नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आई आपल्याला रेसिपी करून दाखवणार आहे. आई, आपण आज काय रेसिपी करणार आहोत?
अळूच्या वड्या करणार आहोत.
चला मग रेसिपीला सुरुवात. सर्व साहित्य आईने इथे काढून घेतलेलं आहे बघा.
ही मिरची, लसूण, अद्रक, सफेद तीळ, गुळाचं पाणी, तांदळाचं पीठ थोडा, चिंचेचं पाणी.
हां हां ओके, हां, दिलं आहे. तर हे दोन्हीही साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे आधी वाटून घ्यायचं आपल्याला आणि मिरच्या आपल्याला नंतर वाटायच्या आहेत, जेणेकरून हे बारीक होतं. तर मिरच्या वाटून आपल्याला घ्यायच्या आहेत. या पाणी न टाकताच मिरच्या बारीक वाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता आता इथे मसाला आपला बारीक वाटलेला आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे. इथे आपण बेसन घेतलेलं आहे.
हे अर्धा किलो बेसन घेतले.
बरं, आणि पानं किती आहेत?
15 ते 20 आहेत.
अच्छा, हां हां,
हे सफेद तीळ, नंतर ह्याचं तांदळाचं पीठ
साधारण किती चमचे ते?
5 ते 6 चमचे. हे गुळाचं पाणी,
हे गुळाचं पाणी घेतलेलं आहे.
चिंचेचं पाणी,
हां, चिंचेचं पाणी आपण कशासाठी वापरतो आहे?
जरा आंबट गोड होण्यासाठी.
बरं, जो मसाला वाटला होता ना तो घालणार आहे आई.
त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि हे व्यवस्थित आपल्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मीठ
आता हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर एवढं
तुम्ही बघू शकता आता हाताच्या साहाय्यानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चम्मचने असं एकत्र व्यवस्थित असं मिक्स होत नाही, त्यामुळे हाताचाच वापर करायचा आहे आपल्याला. आणि थोडं थोडं करून याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पीठ आईने व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे बघा, जास्त घट्टही नाही आहे आणि पातळही नाही आहे. त्या आईने आता अशा पद्धतीची पानंही घेतलेली आहे ते बघा. ह्याच्या जी शिरा असतात ना ह्या काढून टाकायच्या आपल्या थोड्या थोड्या करून. ह्या बघा अशा अशा पद्धतीने इथले इथले अशा काढून टाकायचे. धागा जो असतो छोटासा तो असा काढायचा आहे. आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून याला पुसून आपण वडा करणार आहोत. हे बघा,
पीठ आपल्याला व्यवस्थित असं पानावरती लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी आपल्याला व्यवस्थित पातळसं पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित लावल्यावरती ना अळूवडी खूप चविष्ट लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता आता आई कशी सर्व बाजूला असं व्यवस्थित लावून घेत आहे. झटपट होतात ह्या अळूवड्या, खायलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही बघू शकता आईने सर्व बाजूला पीठ असं व्यवस्थित लावलं गेलेलं आहे.
तुम्ही बघू शकता आता दुसरं पान आईने कसं लावून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आणि पुन्हा याच्यावरती पीठ घालायचं आहे.
पुन्हा पीठ आपल्याला व्यवस्थित असं पसरवायचं आहे. एकावर एक आपण इथे 3 ते 4 पानं लावून घेणार आहोत. इथे आईने 4 पानं लावून घेतले ते बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता आता इथे 4 पानांना आपण इथे व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. असे हे दुमडायचं आहे बघा, दोन्ही साईडून हे दुमडून घ्यायचं आहे. वरून आपल्याला पुन्हा इथे पीठ लावून घ्यायचं आहे.
परत दोन्ही साईडनी पण
तुम्ही बघू शकता आता आईने कसं दोन्ही साईडला फोल्ड करून घेणार आहे.
हे दोन्ही साईडनी.
अशी वडी जेव्हा आपण करतो ना ती तेलामध्ये अजिबात पण पसरत नाही बघा. फोल्ड करून घ्यायचं आहे. साईडून जे असतं ना त्यातून आत घेऊन असं फोल्ड करायचं आहे.
हां, आता परत
हे बघा, तुम्ही पाहू शकता आता आई परत पुढे पुढे गोल राऊंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वरून आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा असं फोल्ड करत पुढे यायचं आहे. तुम्ही बघू शकता ही अळूवडी आपली तयार झालेली आहे बघा. आता अशाच पद्धतीने आपण इथे अळूवड्या करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता ते इथे आईने ना सर्व वड्या अशा फोल्ड करून घेतले ते बघा. आता ह्याला आपण वाफवून घेणार आहोत. मी इथे पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्यामध्ये इथे लिंबाची अशी फोडं घातलेली आहेत, काळं पडू नये म्हणून.
हे काळं पडू नये. हां,
तुम्ही बघू शकता ना, आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. किती मिनिटं उकडायला लागतील?
15 ते 20 मिनटं लागते.
ठीक.
20 मिनिटांनंतर आपण बघूया आपल्या अळूवड्या शिजल्यात की नाही ते बघा. आता सुरीच्या साहाय्याने आपण इथे चेक करूया. बघा, सुरीला अजिबात लागत नाही आहे. अळूवड्या आपल्या आता मस्त वाफवून झालेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता आता इथे आपल्याला थंड करूनच आपल्याला ह्याला कापून घ्यायचे आहेत आणि मगच तळायला घ्यायचं आहे. मी ह्याला आता ही बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि ह्याला थंड करून आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त एकदम अळूवड्या झालेले आहेत. एका साईडला मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, 2 ते 3 चमचे. आणि इथे अळूवड्या आई कापून दाखवते बघा, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, अजिबातही तुटत नाहीत. हे बघा, मस्त अख्ख्या अख्ख्या निघतात. हे बघा, सोप्या पद्धतीने इथे आईने अळूवड्या करून दाखवलेत आपल्याला. आता आपल्याला ह्याला तळून घ्यायचे आहेत. इथे मी एक एक करून तळून घेणार आहे बघा. एक एक करूनच आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे बघा.
आणि 2-3 मिनिटांनंतर ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी बनतात हे आणि खायलाही अतिशय टेस्टी बनतात. तुम्ही बघू शकता इथे अळूवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आपण ह्याला काढून घेणार आहोत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. अळूवडी करण्याची आईची पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.